नमस्कार मित्रांनो, मी आता उभा आहे एक ठिकाणी जिथे PCC केलेलं आहे. बघू शकतो एका खड्ड्यामध्ये उभा आहे इथे, जिथे PCC work केलेलं आहे. आपले हे कॉलम फुटिंग्स आहेत आणि हे समोर जे दिसत आहेत आपल्याला हे लिफ्ट राफ्ट आणि तिथे काही कॉलम आहेत 2-4, त्यांचे जे खालची फाउंडेशनची जी PCC असते फाउंडेशनच्या आधी ती केलेली आहे. त्यावरती आपण बघू शकतो कशा एक प्लसचं एक साईन मारलेलं आहे, एक लाईन मारलेली आहे, त्याच्यावरती आपण हे पॉईंट दिसत असतील आपल्याला. हे जे पॉईंट आहेत हे आपण सर्वेअरकडनं पॉईंट घेतो. हे 4 पॉईंट घेतलेले असतात, एक एक इथे एक, त्या तिथे एक आणि इकडे एक एक साईडला असे. याच्याने आपल्याला काय मिळतो, हा कॉलमचा सेंटर मिळतो आणि या लाईनचं जे काम आहेत हे लाईन आपल्याला मदत करतात की आपली जी फुटिंग आहे ती इकडे तिकडे हलली नाही पाहिजे, जी शटरिंग आहे ती एकदम प्रॉपर प्लेस झाली पाहिजे. म्हणजे जिचे आपण काय म्हणतो साईड, चारी ज्या साईड आहेत ते एकदम लेवलमध्ये पाहिजे, नाहीतर हे जे आहेत ना इकडे टर्न होऊ शकतं किंवा इकडे टर्न होऊ शकतं, हा इश्यू येतो. हे बघा आपण इथे बघू शकतो याच्यावरती आपल्याला एक प्लसचा साईन दिसेल, बारीक आहे तो. याच्यानंतर आपण येऊ लिफ्टच्या याच्या पॉईंटकडे. हे बघा आपण लिफ्टचं जे मार्किंग ऑलरेडी केलेलं आहे, इथे आपण लिफ्ट राफ्ट बनवणार आहोत. हा जो लिफ्ट राफ्ट राहील याची मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ टाकेल. सध्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा हे जे पॉईंट आहेत असे आपण सर्वेअरकडनंच पूर्ण पॉईंट मार्किंग करून घेत असतो. हे असे हा लिफ्टचा आपण लिफ्टची PCC आहे ही, याच्यावरती आपण लिफ्ट राफ्ट रेडी करणार आहोत. त्याचा व्हिडिओही लवकर येईल तुम्हाला. आणि पुढचे जे कॉलम फुटिंग्स आहेत त्या कशा उभ्या केल्या जातात, त्याचा उपयोग काय होतो तेही तुम्हाला एकदम डिटेल्समध्ये मी त्याचे व्हिडिओ अपलोड करणार आहेत.